भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव फिरा चारी धाम शोधून या पाही, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही. माझे नाव सौ. नलिनी विनायकराव रोकडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव सादर करीत आहे. मी माझ्या माहेरचा अनुभव सांगू इच्छिते. माझा जन्म मार्गातच झालेला आहे. माझ्या जन्माच्या अगोदरपासून माझ्या आई वडिलांकडे परमात्मा एक मार्ग आहे. माझे आजोबा स्व. संतोषरावजी खरवडे यांना भूत बाधेचा त्रास होता आणि त्यांची प्रकृती सुद्धा खूप खराब राहत होती. माझ्या आजोबांना बाहेर बाधा लागलेली होती, म्हणजे त्यांना आग्या बेंताल लावला होता. त्यामुळे त्यांच्या अंगाची खूप आग होत होती व औषधोपचार करूनही आराम मिळत नव्हता. यामुळे त्यांचे जेवण सुद्धा कमी होऊन गेलेले होते. त्यांचे हातपाय एकदम लहान मुलांसारखे बारीक झालेले होते. तसेच ते काही पण बडबड करीत होते. म्हणत होते की, तो पहा मला न्यायला आला आहे. तू आपल्या मामाच्या गावाला जा व जाणत्याला घेऊन ये, नाहीतर तो माझा जीव घेईल. याप्रकारे बडबड करत होते. यांच्या अशा परिस्थितीमुळे घरचे सर्व घाबरून गेले होते व रात्र रात्रभर झोपत नव्हते. त्यांच्या प्रकृतीकरिता खूप डॉक्टरी केले, त्यांना जाणत्याकडे सुद्धा दाखविण्यात आले, परंतु त्यांची प्रकृती बरी होत नव्हती. एके दिवशी त्यांची प्रकृती एवढी खराब झाली की त्यांना खाली ठेवावं लागलं. घरातील सर्व व्यक्ती रडायला लागले. असं वाटत होतं की यांच जीव जातो की काय. त्यावेळेला कोणाच्या तरी माध्यमातून परमात्मा एक या मार्गाबद्दल सांगण्यात आले की तुम्ही तर सर्व करून थकले आहे, हा शेवटचा मार्ग आहे. विश्वास असेल तर करून पहा. माझे बाबा श्री मारोतरावजी खरवडे हे बाबांच्या निवासस्थानी टिमकीला गेले. घरची संपूर्ण आपबीती बाबांना सांगितली व म्हणाले की आम्हाला मार्गात पदार्पण करायचं आहे. तेव्हा बाबांनी आम्हाला छान मार्गदर्शन केले. त्यानंतर माझे बाबा घरी आले. नंतर घरची साफसफाई करून दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता भगवंताच्या नावाची ज्योत लावली. त्या पहिल्याच दिवशी माझे आजोबा उठून बसले. तीन, सात, अकरा दिवसाच्या कार्यातच माझे आजोबा मरणाच्या दारातून परत आले व सुख समाधानाने जीवन जगू लागले. आमच्या पूर्ण परिवारामध्ये सुख समाधानाच जीवन नांदू लागलं. आम्ही पाहता पाहता लहानाचे मोठे झालो व एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव सप्टेंबर महिन्यात माझं लग्न जुळलं व नारळ पान झालं.
मला अनेकांत देण्यात आले. समोर बाबांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम होता व त्या कार्यक्रमाकरिता मी व माझी आई भवनात गेलो होतो. आमचे साक्षगंध ऑक्टोबर महिन्यात ठरलं होतं. कार्यक्रमाची सर्व तयारी झालेली होती. बाबांची पुण्यतिथी होती. त्या दिवशी मी बाबाला योग मागितला की बाबा, माझे पतिदेव हे अनेकवाले आहेत, त्यांना पण लवकरात लवकर मार्गाशी जुळू द्या, कारण मी तुमच्या मार्गातील मुलगी आहे व मला अनेकवाल्यांकडले रीतिरिवाज, पूजा पाठ काही समजत नाही. मी लग्नानंतर कस काय करणार? मला तर काही सुचत नाही. माझे पतिदेव मार्गाशी जुळले पाहिजे अशी त्यांना सद्बुद्धी द्या. अस मी पुण्यतिथीच्या दिवशी बाबांना योग मागितला. तर बघा नंतर काय घडलं. माझं लग्न एप्रिल पंचवीस एक हजार नऊशे नव्याण्णव झालं. आमच्याकडे सर्व सुखसोयी होत्या. मी खूप सुखी समाधानी होती, कारण माझे पतिदेव आधीपासून निर्व्यसनी होते व त्यांना साधा चहाचा सुद्धा शौक नव्हता. परंतु ते अनेक देवाची पूजा करत होते, उपवास वगैरे पकडत होते आणि मला अनेक देवाची पूजा करता येत नव्हती. माझी सासू आमच्याकडे आमच्या लग्नानंतर सव्वा महिना राहिली व नंतर गावाला माझे भासरे राहतात त्यांच्याकडे राहायला गेली. नंतर आम्ही पती पत्नी दोघेच राहत होतो. लग्न झाल्यानंतर अनेकवाल्यांचे खूप सारे सणवार असतात, जसे वटसावित्री, मंगळागौर असे अनेक सणवार येतात व नववधू म्हटलं तर तिला करावंच लागते. मला हे सर्व काहीच करता येत नव्हतं. मंगळागौर आली तेव्हा माझे पती म्हणाले की आज मंगळागौर आहे, पूजा मांडशील काय? तर मी म्हटलं की मला काही समजत नाही. तर त्यांनी म्हटलं की मी माझ्या मित्राच्या पत्नीला पाठवते, तिला विचारून घेशील, ती सांगणार तुला कशी पूजा करायची. मी तुला पूजेकरिता लागणारे साहित्य आणून देतो. मी हो म्हटलं तेव्हा त्यांनी साहित्य आणून दिले व ते आपल्या कामावर अर्जनवीसच्या कामाला जिल्ह्यात गेले. सायंकाळ झाली तरी त्यांच्या मित्राची पत्नी मला पूजा सांगायला आल्याच नाही व मला पूजेबद्दल काही समजत नसल्यामुळे मी पूजा मांडली नाही. मी सतत बाबाच्या नावाचा धावा करीत होती. बाबा आता हे घरी येतील तर मला रागावतील तर नाही ना? मी काय करू, मला काही सुचत नव्हतं. असे प्रश्न सारखे माझ्या मनात उत्पन्न होत होते. माझे पती सायंकाळी जेव्हा घरी आले तेव्हा मला विचारलं की अरे तू पूजा का बरं मांडली नाही? मी म्हटलं की त्या ताई तर सांगायला येणार होत्या तर आल्याच नाही, तर मी कशी मांडू?
मला यामधील काहीच समजत नाही. म्हणून मी तुम्हाला म्हणते की आपण बाबांच्या मार्गात जाऊ आणि तुम्हाला तर काही अडचण राहणारच नाही. तुम्हाला तर कसलाच शौक नाही आहे. जाऊ का आपण बाबांच्या मार्गात? तर पतिदेव म्हणाले की बघू. असे करता करता दिवस एकामागून एक जात होते. पण पतिदेव मार्ग घेण्यासाठी काही म्हणत नव्हते. आपल्याच कामात व्यस्त राहत होते. सन दोन हजार मध्ये एक फेब्रुवारीला आमच्याकडे नवीन बाळाचा जन्म झाला व आम्हाला कन्यारत्न प्राप्त झाली. आम्ही सर्व खूप खुश झालो. परंतु काही दिवसानंतर पती पत्नीमध्ये लहान लहान गोष्टींवरून वादविवाद व्हायचे व घरात नेहमी किरकिर व्हायची. यांचे अर्जीनवीसचे काम सुद्धा चालत नव्हते, कारण त्यावेळेला रजिस्ट्री लागणं बंद झाले होते. त्यामुळे यांचे काम सुद्धा थंडच होते. तसेच यांच्या परिवारात भावाकडे गावाला यांच्या परिवारातील लोकांच्या प्रकृती चांगल्या राहत नव्हत्या. त्यांच्या नेहमी प्रकृती खराब राहत असल्यामुळे गावाकडे यांचे जाणे येणे राहत होते व तिकडून आल्यावर मला सांगत होते की गावाकडे घरच वातावरण काही चांगलं नाही, नेहमी आजारी राहतात. मी म्हटलं की आपण बाबांच्या मार्गात जाऊ, नाहीतर आपल्यावर सुद्धा त्यांच्यासारखी परिस्थिती येऊ शकते. बाबांच्या मार्गात बाहेर बाधा व जादूटोना काही चालत नाही, तर आपण मार्गात जाऊ काय? आपल्याला आपल्या मुलाचं भविष्य चांगलं घडवायचं आहे व या मार्गात गेल्यावर कोणाचं काहीच जादूटोना चालत नाही. तेव्हा माझ्या पतीला वाटले की माझा परिवार तर अंधश्रद्धेमध्ये फार डुबून गेला आहे व आपण जर असेच राहिलो तर आपल्यावरही माझ्या परिवारासारखी आपत्ती येऊ शकते. तेव्हा मार्गात पदार्पण करण्यासाठी माझे पती तयार झाले. त्यांनी म्हटलं की मी आईला एक शब्द विचारते. मग ते आपल्या आईला म्हणाले की आई, मी मार्गात प्रवेश करीत आहे. या मार्गात बाहेर बाधा काही चालत नाही, तुम्ही पण माझ्यासोबत मार्गात प्रवेश करा. तेव्हा माझ्या सासूंनी म्हटलं की तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, आम्हाला हा अगरबत्तीचा मार्ग घ्यायचा नाही. त्यानंतर आई व्यतिरिक्त वर्ष दोन हजार एक मध्ये आम्ही या मार्गाशी जुळलो. तेव्हापासून सुख समाधानाने जीवन जगू लागलो व लवकरच आमचा त्याग सुद्धा पार पडला. आम्ही दोन हजार एक या वर्षीच पक्के झालो. मार्गात आल्यानंतर माझ्या मुलाचा पहिला अनुभव सांगू इच्छिते. मला दोन मुली आहेत. मोठी मुलगी सृष्टी रोकडे, दुसरी संस्कृती रोकडे व एक मुलगा आहे, त्याच नाव श्रेयश रोकडे आहे.
माझ्या मुलाचा अनुभव असा की वर्ष दोन हजार चौदाची गोष्ट आहे. माझा भाऊ संजय खरवडे हा माझ्याकडे आला व म्हणाला की मी श्रेयशला सोबत घेऊन घरी जात आहे. आता शाळेला सुट्ट्या लागल्या आहेत तर हा माझ्या मुलांसोबत खेळेल. मी म्हटलं की नको नेऊ, आम्हाला उद्या बाहेर गावाला लग्नाला जायचं आहे व याचे वडील घरी नाहीत, ते आले तर रागावतील. तरी तो जिद्द करून घेऊन गेला. माझ्या भावाचा मुलगा एक वर्षांनी माझ्या मुलापेक्षा लहान आहे, पण खूप आगाऊ आहे, म्हणून मी नेण्यास मनाई करीत होती आणि माझी वहिनी तिच्या छोट्या मुलीला घेऊन माहेरी गेली आहे हे मला माहीत नव्हतं. माझा मुलगा माहेरी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटे वाजता माझ्या भावासोबत गेला. तेव्हा माझे पती घरी नव्हते. लहान मुलगी संस्कृती हिला घेऊन मित्राच्या शेतावर लोणचं करण्याकरिता आंबे आणायला गेले होते. दहा ते सकाळचे दहा वाजून पंधरा मिनिटे वाजेच्या दरम्यान घरी आले. तेव्हा त्यांना सांगितलं की श्रेयशला संजू घेऊन गेला, तर त्यांनी म्हटलं की जाऊ दे, मी दुकानात जाईल तर दुपारी तीन वाजता येतांनी सोबत घेऊन येणार. पण माझं मन मानत नव्हतं, कारण माझ्या भावाचा मुलगा खूप आगाऊ होता म्हणून. बघा, माझ्या तोंडातील शब्द तोंडातच राहिले व काही वेळानंतर माझ्या लहान वहिनीचा फोन भंडारावरून आला की ताई, तुम्ही लवकर दाजीच्या इथे जा, कारण श्रेयश स्लॅबवरून खेळता खेळता पडला आहे, तेव्हा तुम्ही ताबडतोब जा. ती वेळ होती सकाळचे अकरा वाजून पंधरा मिनिटे ते सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटे वाजताची. मी व माझी मुलगी सृष्टी आम्ही दोघीच घरी होतो. हे ऐकून आमचं दोघींचं रडणं सुरू झाले. मी लगेच बाबाच्या पाटाजवळ जाऊन बसली आणि बाबाला सांगितले की बाबा, माझ्या मुलाला काहीही होऊ देऊ नका. मग मी माझ्या पतिदेवाला फोन लावला व झालेला प्रकार सांगितला. पतिदेव म्हणाले की मला पण तुझ्या दाजीचा फोन आला व मी तिकडेच जात आहे, तू घाबरू नको. त्यांनी मला धीर दिला. माझे पती आईच्या इथे गेले तर आईच्या घराजवळ शंभर ते एकशे पन्नास व्यक्ती जमा झाले होते. हे तिथे पोहोचले तर जमा झालेले लोक सांगायला लागले की जावई, तुम्ही समोरच्या रुग्णालयात जा, तिथे मुलाला नेलं आहे. म्हणून माझे पती लगेच त्या रुग्णालयात गेले. मुलाला विचारलं की बेटा, तुला काय झालं, कसा काय पडला तू? मुलगा काही बोलतच नव्हता. तेव्हा माझे पती खूप घाबरले व मुलाला हलव डुलव करून बोलण्यास भाग पाडले व काही वेळाने मुलगा बोलायला लागला. तो वडिलांना म्हणाला की पप्पा, मला घरी घेऊन चला, मला झोप लागत आहे. तो उलट्या करीत होता. तो रुग्णालय असा होता की तिथे पेशंटला भरती करण्याची काहीच व्यवस्था दिसत नव्हती.
कारण तो रुग्णालय नवीनच होता. मग तिथे व्यवस्था नसल्यामुळे माझ्या पतीने मेडिकल चौक येथील सेंटर पॉइंट इथे रुग्णालयात घेऊन आले. माझ्या पतीने मला फोन करून सांगितले की श्रेयशला सेंटर पॉइंट रुग्णालयात नेत आहे, तर तू तिथे ये. मग मी माझ्या मुलीला घेऊन सेंटर पॉइंट रुग्णालयात गेली. तिथे गेल्यावर माझा मुलगा डोळे सुद्धा उघडत नव्हता. मुलाने मान खाली टाकली होती. अशा अवस्थेत मुलाला पाहून हंबरडाच फोडला. माझ्या मुलाला काय झालं? तुम्ही सर्व चुप का आहात? सांगत का नाही कसा पडला? इतके प्रश्न विचारू लागली. माझी अवस्था पाहून माझी मुलगी सृष्टी सुद्धा रडायला लागली. डॉक्टरांनी म्हणाले की या बाईला आधी शांत करा व बाजूला घेऊन जा. मुलाला बघायला आलेल्या नातेवाईकांनी मला शांत केले आणि म्हणाले की तू रडू नकोस, काही झालं नाही, औषध दिल की होईल बरा तो, असा धीर देत होते. पण माझा मुलगा नुसता उलट्या करीत होता. डॉक्टरांनी औषध देऊन सुद्धा त्याच्या उलट्या थांबत नव्हत्या. मग डॉक्टरांनी त्याला आयसीयू मध्ये भरती केलं व सर्वांना बाहेर काढलं. त्याच्यावर उपचार सुरू झाला. मी बाबाच्या नावाचा धावा करीत होती. काही वेळाने डॉक्टर बाहेर आले व माझ्या पतीला आत बोलावले व सांगितले की याच्या उलट्या बंद झाल्या नाही तर मुलाचा ब्रेन हंबरेज होऊ शकते. त्याच्या ब्रेनमध्ये रक्त गोठलेले आहे, तर त्याची शस्त्रक्रिया करावी लागेल. करिता या फॉर्मवर सह्या करून द्या व फॉर्म भरून द्या. तसेच मेंदूचे सिटी स्कॅन काढावं लागेल. त्याच्या उपचारकरिता बाहेरून ब्रेनच्या डॉक्टरांना बोलावं लागेल, कारण मुलाची परिस्थिती खूप क्रिटिकल आहे. ते जे निर्णय देतील त्यानुसार समोरच उपचार करता येईल. माझे पती I C U मधून रडत रडत बाहेर आले व डॉक्टरांनी आम्हाला त्याच्या प्रकृतीबद्दल सांगू लागले. तर मी खूप घाबरली. माझ्या पतीने मला धीर दिला व मला शांत केले. नंतर माझ्या पतीने आमचे मार्गदर्शक श्री राऊत गुरुजी यांना फोन करून फोनवर झालेला प्रकार सांगितला. राऊत गुरुजींनी माझ्या पतीला धीर दिला व म्हटलं की बेटा तू घाबरू नको, तुझ्या मुलाला काहीच होणार नाही, तू बाबाचा सेवक आहे, तुझं मन एकदम पक्का पाहिजे, धीर सोडायचा नाही. तू झालेला सर्व प्रकार बाबाला सांग व त्याच्या डोक्याला सात, अकरा, एकवीसच्या बाबा हनुमानजी म्हणत फुका मार आणि तीर्थ करून दे. बाबा तुझ्या मुलाला काहीच होऊ देणार नाही, तू घाबरू नको. तर बघा, बाबाच्या नावाचं तीर्थ मुलाच्या तोंडात जाता बरोबरच मुलाच्या उलट्या होणं थांबल्या.
ब्रेनचे डॉक्टर यायच्या आधी माझ्या मुलाला बाबाच्या नावाचे तीर्थ दिले व फुका मारल्या तर माझ्या मुलाच्या उलट्या होणं थांबल्या. डॉक्टर आल्यानंतर त्यांनी सिटी स्कॅन काढलं तर ब्रेनमध्ये दोन इंच रक्त गोठलेलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं की शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता नाही, औषधांनी तो ठीक होऊन जाईल व आता घाबरण्याची काही आवश्यकता नाही. मी बाबांना धन्यवाद दिले. बघा, त्याच डॉक्टरांनी आधी सांगितले की काही सांगता येत नाही. तीर्थ दिल्यावर दैवी शक्तीची कृपा अशी झाली की शस्त्रक्रिया करण्याची गरज सुद्धा पडली नाही. पहा किती महान कृपा आहे आपल्या भगवंताची. आता माझा मुलगा सातव्या वर्गात शिकत आहे व बाबाच्या कृपेने खूप छान आहे. माझा पुन्हा दुसरा अनुभव आहे. माझ्या मोठ्या मुलीचा अनुभव सांगू इच्छिते. माझी मोठी मुलगी दोन हजार सोळावा दहावीमध्ये होती व बाबाच्या कृपेने ती दहावी सी बी एस ई च्या परीक्षेत त्र्याण्णव टक्के मार्क घेऊन ट्युशन क्लास न लावता मेरिटमध्ये आली. समोरील शिक्षणाकरिता चांगल्या चांगल्या नामांकित कॉलेजमध्ये फॉर्म भरण्यात आले. प्रवेशकरिता महाविद्यालयामधून फोन सुद्धा आले, परंतु जेव्हा ॲडमिशन करायला गेले तर काही महाविद्यालयात प्रवेश फी दोन लक्ष तीस हजार तर काहींची दोन लक्ष ऐंशी हजार होती. तर माझी मुलगी त्यावर म्हणाली की पप्पा, आपण सरकारी महाविद्यालयात प्रवेश करू, आपण तिथे पण फॉर्म भरला आहे. तर माझे पती केंद्रीय विद्यालय अजनीला गेले. तेथील मॅनेजमेंटने सांगितलं की आम्ही प्रायव्हेटवाल्यांना ॲडमिशन देत नाही, केंद्र शासनाचा कर्मचाऱ्यांच्या मुलांना ॲडमिशन देतो. तर मग तिथे काही पालक मिळाले व चर्चा करीत होते की जर मंत्र्याची ओळख असेल तर त्यांच्या कोट्यातून ॲडमिशन मिळू शकते. तर माझे पती हे ॲडमिशनकरिता राजकारणी लोकांच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्या व बाबाच्या सेविका शुभांगीताई गायधने आणि श्री दिलीप भाऊ चापेकर यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी तसेच रामटेक क्षेत्राचे खासदार कृपालजी तुमाणे व ऊर्जा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यापर्यंत गेले, पण काम झालं नाही. सर्वांनी म्हणाले की रोकडेजी तुम्ही खूप उशिरा आले, आता तर सर्व महाविद्यालयात प्रवेश फुल झाल्या, आता आम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा माझे पती खूप उदास होऊन घरी आले व सोप्यावर चिंतेत बसले होते.
तेव्हा माझी मोठी मुलगी सृष्टी विचारते की, पप्पा काय झालं जी, असे का बरं नाराज आहेत? तेव्हा माझ्या पतीने सांगितलं की, बेटा मी मंत्र्यापर्यंत जाऊन सुद्धा तुझ्या ॲडमिशनच काम झालं नाही, आता आपण नारायणा विद्यालय इथे जाऊन एक लक्ष ऐंशी हजार रुपये फी भरून ॲडमिशन करून घेऊ, नाही तर लोक मला हसतील की रोकडे साहेबाची मुलगी मेरिट मध्ये येऊन सुद्धा मुलीचं वर्ष वाया घालवल. तर मुलगी म्हणाली की, पप्पा आपण उगीच इकडे तिकडे फिरून राहिलो, पण आपल्या बाबाला आपण नाही सांगितलं, आपण उद्यापासून सात दिवसाचे कार्य करू व बाबाला केंद्रीय विद्यालयात ॲडमिशनचा योग मागू. तर माझे पती तयार झाले व म्हणाले की, ही कल्पना आजपर्यंत माझ्या डोक्यात का आली नाही, बरं असो, आपण उद्यापासून कार्य करू. तेव्हा आम्ही सर्वांनी सात दिवसाचे साधे कार्य केले. सात दिवसाचे कार्य समाप्तीनंतर दुसऱ्या दिवशी साखर वाटली. तो दिवस होता शनिवार व केंद्रीय विद्यालयाचा शेवटचा दिवस दिला होता सोमवार. तर माझे पती व मुलगी सोमवारला ॲडमिशन करता सकाळी अकरा वाजून तीस मिनिटे वाजता घरून निघाले, कारण की केंद्रीय विद्यालयात ॲडमिशन होईल याची अपेक्षा नव्हती म्हणून उशिरा गेले. यांच्या आधी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटे मिनिटापासून बाकीचे पालक ॲडमिशन करता रांगेत चाळीस ते पंचेचाळीस लोक होते. हे सर्वात शेवटी उभे होते व मुलीला म्हणाले की, बेटा चल ना, आपण नारायण विद्यालयात जाऊन ॲडमिशन करून घेऊ. इथे बघ ना किती गर्दी आहे, मला भरवसा वाटत नाही की इथे ॲडमिशन होईल म्हणून. मुलगी म्हणाली, पप्पा असं नका म्हणू जी, तुम्ही थोडं शांत रहा. तर बघा, दैवी शक्तीची कृपा झाली की मुख्याध्यापक साहेब सकाळचे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे मिनिटांनी आपल्या ऑफिसमधून बाहेर आले व त्यांनी आवाज दिला की, इसमे से सृष्टी रोकडे के पेरेंट्स कोण है? तेव्हा माझ्या पतीने हात वर केला तर मुख्याध्यापक म्हणाले की, आप लडकी को लेकर अंदर आ जावो. माझे पती आत गेले तर मुख्याध्यापक म्हणाले की, आप ॲडमिशन फी भर दो, आपकी लडकी सिलेक्ट हो गई है. माझे पती ॲडमिशन फी भरायला गेले तर फक्त पंचवीस रुपयात माझ्या मुलीची ॲडमिशन झाली. माझे पतिदेव खूप आनंदी झाले. तेव्हाच मनातल्या मनात बाबाला धन्यवाद दिला व आभार मानले. माझ्या मुलीची ॲडमिशन करणारे कोण? जेव्हा की तेथील मॅनेजमेंटने सांगितलं होते की आम्ही फक्त केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांचाच मुलांना ॲडमिशन देतो, तर ही ॲडमिशन करणारे कोण? आपले बाबाच ना. मग अशी महान कृपा जगामध्ये शोधूनही सापडणार नाही. म्हणून फिरा चारी धाम शोधुनिया पाही, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही. जो बाबाच्या तत्व.
शब्द आणि नियमाचे पालन करेल त्याला बाबा कशाचीच कमी पडू देत नाही व अशक्यालाही शक्य करणारे माझे बाबा खरोखरच खूप महान आहेत. मी ही कृपा माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत सांभाळून ठेवील. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ नलिनी विनायकराव रोकडे. पत्ता रा. अयोध्यानगर, नागपूर. सेवक नंबर वजा बारा हजार एकशे एकाहत्तर. मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.